अमेरिकेनं चीनवर लावलेल्या 30% कराराला पुन्हा एकदा स्थगिती दिली आहे. 3-4 महिन्यांपूर्वी अमेरिकेचा कट्टर शत्रू असलेला चीन आता मात्र ट्रम्प साहेबांचा मित्र झालाय. शी जिनपिंग यांच्याशी मैत्री आहे असं अमेरिकेचे अध्यक्ष म्हणतायत. चीननं दिलेल्या धक्क्यानं अमेरिकेच्या अध्यक्षांची पार शेळी करून टाकली आहे. बघूयात हा रिपोर्ट.
जे अपेक्षित होतं अगदी तसंच घडलं. चीनवर अमेरिकेनं लावलेल्या टॅरिफला दिलेल्या स्थगितीची मुदत अमेरिकेनं वाढवली आणि थोडी थोडकी नव्हे, चीनला 90 दिवस म्हणजे 3 महिन्यांची मुदत देण्याचा निर्णय ट्रम्प यांनी स्वतः घोषित केला. ट्रम्प म्हणतात, मी आत्ताच एक कार्यकारी आदेश जारी केलाय. या आदेशानं चीनवरील करांना दिलेली स्थगिती मी 90 दिवसांनी वाढवली आहे. दोन्ही देशांमधील विद्यमान कराराच्या सगळ्या अटी शर्ती तशाच ठेवण्यात आल्या. आता परिणामांचा विचार न करता निर्णय घ्यायचा आणि मग त्याला स्थगिती द्यायची असा ट्रम्प साहेबांचा निर्णय घेण्याचा फंडा आहे. त्यामुळे चीनवर 250% कर लावण्यात आला. नंतर मग चीननंही अमेरिकन मालावर 145% कर लावला. ट्रम्प साहेब लगेच वरमले आणि चीनी प्रतिनिधींशी झालेल्या पहिल्याच बैठकीनंतर कर थेट 30% आणला. शिवाय अंमलबजावणीला स्थगिती दिली. 12 ऑगस्टला ही मुदत संपता संपता ट्रम्प यांनी पुन्हा एकदा मुदत वाढवून टाकली.
China's been, we've been dealing very nicely with China, as you probably heard.
आपण पाहूया काय होतंय. चीन आणि आमची बोलणी सुरू आहेत, चांगली बोलणी सुरू आहेत.
They have tremendous tariffs that they pay to the United States of America.
चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी माझे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. ते आम्हाला मोठ्या प्रमाणात टेरिफ देत आहेत, पण ते आमच्यासोबत उत्तम वाटाघाटी करतायत.
And we'll see what happens. They've been dealing quite nicely. The relationship is very good with President Xi and myself.
आता ट्रम्प साहेब चीन समोर झुकण्याची काही कारण आहे. अमेरिका चीनी मालाचा सर्वात मोठा ग्राहक आहे. चीनवर मोठ्या प्रमाणात टॅरिफ लावला तर अमेरिकेतील रोजच्या वापराच्या गोष्टी महाग होण्याची भीती आहे. महागाई वाढल्यास ट्रम्प यांच्या लोकप्रियतेवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. अमेरिकेतील अनेक महत्त्वाच्या उत्पादनांसाठी चीनच्या अतिदुर्मिळ खनिजांचा वापर केला जातो. चीननं या खनिजांची निर्यात बंद केली तर अमेरिकेत अनेक उद्योग ठप्प होऊ शकतात.
सगळ्यात महत्वाचं बाब म्हणजे अमेरिका आणि चीन यांच्यातला व्यापार हा जवळपास 750 अब्ज डॉलरचा आहे आणि त्यामध्ये चीनच्या बाजूने ट्रेड सरप्लस आहे तो जवळपास 250 अब्ज डॉलरचा ट्रेड सरप्लस आहे. दुसरं म्हणजे अमेरिकेचं एकूणच अमेरिका जी प्रामुख्याने चीनकडनं आयात करतो ते आहे रेअर अर्थ मिनरल्स आणि ज्याच्या आधारावरती अमेरिकेतले अनेक प्रॉडक्ट्स, अनेक इंडस्ट्रीज ह्या डिपेंडंट आहेत आणि हे चीनला माहिती असल्यामुळे चीनच्या हातामध्ये अमेरिकेच्या औद्योगिकरणाची एकूणच सूत्र आहे. त्यामुळे चीनला कोणत्या प्रकारे दुखवणं हे डोनाल्ड ट्रम्पला परवडणार नाहीये.
दुसरं, चीनच्या प्रचंड इन्व्हेस्टमेंट्स या अमेरिकेच्या ट्रेझरीमध्ये बॉन्डच्या रूपाने आहेत आणि जर कोणत्या प्रकारचा संघर्ष किंवा तणाव या दोन देशांमधला वाढला तर चीन ते पैसे विड्रॉ करू शकतो, ते बॉन्ड्स विड्रॉ करू शकतो आणि ज्यामुळे आधीच अडचणीमध्ये आलेली अमेरिकेची अर्थव्यवस्था जी आहे ती आणखीन अडचणीमध्ये येऊ शकते. त्यामुळे चीनला कोणत्याही पद्धतीने दुखावणं हे डोनाल्ड ट्रम्प यांना परवडणार नाही.
चीनशी पंगा घेता येत नसल्यानं चीनच्या तुलनेत आर्थिक दृष्टीनं काहीसे कमकुवत असणाऱ्या भारत आणि ब्राझीलवर अमेरिकेनं सर्वाधिक कर लावले. दोन्ही देशातनं अमेरिकेत येणाऱ्या मालावर 50% अतिरिक्त कर लावण्यात आला. याविरोधात ब्राझीलनं जागतिक व्यापार संघटना म्हणजे WTO मध्ये तक्रार दाखल केली आहे. अमेरिकेनं लावलेले कर जागतिक व्यापार संघटनेच्या अमेरिकेसह सर्व सदस्यांवर बंधनकारक असणाऱ्या नियमांचं उल्लंघन करणारे आहेत. आम्ही जागतिक व्यापार संघटनेच्या वाद सोडवणाऱ्या लावदाकडे आग्रह करतो की त्यांनी या प्रकरणी हस्तक्षेप करावा. अमेरिकेला नियमानुसार प्रक्रियेनुसार व्यापार करण्याचे निर्देश द्यावेत असं ब्राझीलनं याचिकेत म्हटलंय.
चे अध्यक्ष लुला डिसिल्वा यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ब्राझील विरुद्ध लावलेल्या आयात कराचा निषेध करत जागतिक व्यापार संघटनेकडे जायचा निर्णय घेतलेला आहे. खरं तर अमेरिकेने लावलेला कर चुकीचा असला तरी देखील ज्या प्रकारे डोनाल्ड ट्रम्प वागतायत ते पाहता जागतिक व्यापार संघटना याच्यात फारसं काही करू शकेल असं मला वाटत नाही आणि कदाचित जागतिक व्यापार संघटनेत हा मुद्दा पुढे येऊन त्याच्यावर काही निकाल दिला जाण्याच्या आधीच डोनाल्ड ट्रम्प हा कर मागे घेतील किंवा अतिरिक्त करही लावतील आणि त्यामुळे यातनं फारसं काही साध्य होईल असं मला वाटत नाही.
अमेरिकेचे अध्यक्ष प्रत्येक देशाविषयी व्यवहार करताना स्वतःच्या पदरात जास्तीत जास्त पाडून घेण्याचा प्रयत्न करतात. आता त्यात कोणाचं किती नुकसान होईल किंवा कसं याच्याशी त्यांना काहीही देणं घेणं नाही. आता त्यांच्यासमोर चीननंही अगदी जशास तशी भूमिका घेतली म्हणून अमेरिकेनं गुडघे टेकले. त्यामुळे आता भारत आणि ब्राझीलनंही आपलं हित जपण्याची वेळ आली आहे, हेच खरं. Bureau report, NDTV Marathi.